Ajit Dada Pawar हे नाव काही साधं सुधं नाव नाही. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री आहेत. पण याच पालकमंत्र्यांना बीडने जेरीस आणलंय. त्यातही Dr Yogesh Kshirsagar यांनी बीड नगरपालिका निवडणुकीत अजितदादांच्या नाकात दम आणल्याचं दिसतंय. कारण आहे त्यांचं बीड शहरात दोनदा येणं. चारच दिवसापूर्वी त्यांनी बीडमध्ये सभा घेत Dr Yogesh Kshirsagar यांच्यावर टीका केली होती. आता शनिवारी म्हणजेच आज पुन्हा अजितदादा बीड शहरात घड्याळाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी येत आहेत. यावेळी त्यांनी ठिकाण निवडलंय ते बशीरगंज. हे तेच बशीरगंज आहे जिथे 12 महिने 24 तास 6 ते 7 हजार नागरिक उभे असतात. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यावर अशी आयत्या गर्दीत उभं राहण्याची आणि सभा घेण्याची वेळ का आली? घड्याळाच्या काट्याला काही धक्का बसलाय का? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. Ajit Dada Pawar यांच्या पक्षाने प्रेमलता दादाराव पारवे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. उमेदवारी दिल्या दिवसापासून त्या वादग्रस्त ठरल्यात. आधी पप्पू कागदेंचा विरोध, नंतर सुनेचा विरोध आणि आता थेट 500 रुपयांच्या लाचेचं प्रकरण. त्यामुळे प्रेमलता दादाराव पारवे यांच्याबाबत बीडकरांच्या मनात संभ्रम आहे. त्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे एकदा नाही तर दोनदा बीडमध्ये येऊन सभा घेतायत, याचा अर्थ काय? अजितदादांच्या घड्याळाचा उमेदवार अडचणीत आहे का? Dr Yogesh Kshirsagar आणि डॉक्टर सारिका क्षीरसागर, माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर आणि राज्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांनी अजितदादांची बीडमध्ये खरंच कोंडी केली आहे का? भाजपकडून आलेला उमेदवार डॉक्टर ज्योती घुमरे ह्या उच्च शिक्षित आहेत. सर्वसामान्य नागरिकांपैकी एक असलेला स्वच्छ चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. हिंदू मतदारांचं भाजपला मोठं जनसमर्थन मिळत आहे. त्यात मराठा समाजही घुमरे यांच्यासाठी पुढे येऊन प्रचार करतोय. बीडमध्ये झालेल्या सभेत अजितदादांनी जे सवाल उपस्थित केले ते सवालच त्यांच्या अंगलट आल्याचं दिसतंय. बीडच्या सभेत अजितदादा म्हणाले होते, 35 वर्षात यांनी काय केलं? Dr Yogesh Kshirsagar मला 52 तिकीटं मागत होता. मी त्याला सांगितलं पक्ष काय तुझ्या काकाचा आहे का, असं त्यांनी सुनावलं होतं. त्यावर डॉक्टर योगेश यांनी देखील अजितदादांना सौम्य भाषेत पण बोचेल असं उत्तर दिलं होतं. डॉक्टर योगेश म्हणाले की पक्ष माझ्या काकांचा नाही, तो तुमच्याच काकांचा आहे आणि 35 वर्षात आम्ही काय केलं हे तुम्ही विचारताय, पण जिथं तुम्ही आजपर्यंत अनेक सभा घेतल्या, मोठमोठे कार्यक्रम घेतले, ते सगळं 35 वर्षातलंच आहे आणि त्या प्रत्येकाच्या उद्घाटनाला तुम्ही स्वतः आले होते, असं त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर देखील पुतण्याच्या बचावासाठी मैदानात उतरलेले दिसतात. ते म्हणाले, 35 वर्षात काय केलं हा सवाल कशाला विचारता, थेट यादीच देतो, असं म्हणत त्यांनी चोख प्रत्युत्तर दिले. वास्तविक बीड शहरात जे काही उभं राहिले ते क्षीरसागर यांनीच उभं केलंय. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे अजितदादांची ही टीकाच बीडकरांना पटली नाहीये. अजितदादा राज्याच्या सत्तेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत आणि तेच अजितदादा बीडमध्ये आल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा हे देशाचं नेतृत्व कसं कणखरपणे करतायत, याच्याच मार्गदर्शनात विकासाचा रथ कसा पुढे जातोय हे सांगतायत. त्यामुळे बीडमध्ये सर्वत्र एकच मेसेज गेलाय की घड्याळाला दिलेलं मत भाजपलाच जात असेल तर मग थेट भाजपलाच मत का नको, याचा विचार सुज्ञ मतदार करताना दिसतायत. बीड, माजलगाव, गेवराई, अंबाजोगाई, धारूर या नगरपालिकेत अजितदादांच्या पक्षाचा थेट सामना भाजपसोबत आहे आणि भाजपचे सगळेच उमेदवार सध्या तरी तुल्यबळ ठरलेत.
दुसरीकडे अजितदादांकडे बीडचं पालकमंत्रीपद आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या सत्ता ताब्यातून गेल्या तर नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांचं पालकमंत्रीपद देखील जाऊ शकतं. नुकतंच पंकजाताईंनी सांगितलं की मी बीडची आजन्म पालक आहे. याचाच अर्थ पंकजाताईंना देखील बीडचं पालकमंत्रीपद हवंय. त्यामुळेच पंकजाताईंनी बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी सभा घेतल्या. त्या प्रत्येक सभेत त्यांनी फक्त विकासाचं व्हिजन लोकांना दिलंय. कोणता नेता कसा आहे, त्यांचा उमेदवार कसा आहे हे न सांगता आमचा उमेदवार कसा आहे हेच त्या सांगत राहिल्या. राजकारणाचा स्तर वरचेवर घसरत चाललेला असताना त्यांनी अगदी प्रामाणिकपणे पण पोटतिडकीने विकासाचे मुद्दे मांडले. दुसरीकडे अजितदादा असतील, गेवराईचे पंडित बंधू असतील, माजलगावचे प्रकाशदादा असतील, यांनी समोरच्या उमेदवारांवर अत्यंत खालच्या भाषेत टीका केली आहे. माजलगावच्या सभेत तर पंकजाताई मुंडेंनी प्रकाशदादांकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं, पण प्रकाशदादांनी त्यांच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडली नाही. पंकजाताई बीड माजलगावच्या सभेत म्हणाल्या होत्या, मी दर 3 महिन्याला नगर परिषदेची मीटिंग घेईल. यात प्रकाशदादांना टीका करण्यासारखं काय होतं? पण प्रकाशदादांनी त्यांना तुम्ही परळीत दर 3 महिन्याला बैठक घेतली असती तर परळी हातची गेली नसती असं म्हणत टीका केली. म्हणजे काय, तर भाजपकडून संपूर्ण विकासावर बोललं जात असताना घड्याळावाले मात्र वैयक्तिक टीका करू लागले. त्यामुळे जनमानसातील समर्थन घड्याळाला मिळत नसल्याचं चित्र सध्या तरी आहे. आता बीडमध्ये Dr Yogesh Kshirsagar आणि डॉक्टर सारिका क्षीरसागर यांना रोखण्यासाठी अजितदादांनी प्रचंड शक्ती पणाला लावली आहे, पण तरीही त्यांना आयत्या गर्दीच्या ठिकाणी सभा घ्यावी लागतीये. पेठ बीडमध्ये झालेल्या सभेत तर खुर्च्या रिकाम्या दिसून आल्या होत्या. त्यात बीडमध्ये MIM सारख्या पक्षाला मिळत असलेलं समर्थन अजितदादांसाठी चिंतेचा विषय ठरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील 1 डिसेंबर रोजी बीडमध्ये भाजपच्या उमेदवारासाठी सभा घेत आहेत. त्यामुळे बीडमध्ये पहिल्यांदा भाजपची सत्ता येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आपण बीडचे पालकमंत्री असताना जर बीड शहरात भाजपची सत्ता आली तर त्यांच्या पालकमंत्रीपदाला देखील धोका आहे. त्याचाच धसका अजितदादांनी घेतल्याचं दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कार्यारंभवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि karyarambh डिजिटल या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.